त्यांचं पाणी वरती जास्त वाटतं, त्यांना पाणी घेऊन जायचे.
तुझा नंबर दे, नंतर जॅकेट.
पुण्यातील नशेचा हादरवणारा व्हिडिओ, वेताळ टेकडीवर नशेत तुंग तरुणी हा viral व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. pune शहरातील ड्रग्ज प्रकरणी चर्चा ललित पाटील प्रकरणापासून सुरू झाली. त्यानंतर आता pune शहरात ड्रग्जचा कारखाना मिळाला आहे. या ड्रग्ज कारखान्याचे रॅकेट पंजाबमधून इंग्लंडपर्यंत निघाले. आता सांस्कृतिक शहर असलेले pune शहर ड्रग्जचे केंद्र होऊ लागले आहे. त्यावरून विरोधकांकडून जोरदार टीका करण्यात आली. आता मुळशी पॅटर्नमधील अभिनेत्री रमेश परदेशी उर्फ पिंट्याभाई यांनी राज्यातला हादरवणारा व्हिडिओ समोर आला आहे. पुण्यातील वेताळ टेकडीवर नशेत तुंग असणाऱ्या तरुणीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर viral झाला आहे. पुणेकरांसाठी वेताळ टेकडी शहरातील महत्त्वाचे स्थान आहे. ही टेकडी वाचवण्यासाठी पुणेकरांनी आंदोलन केले आहेत. अनेक जण फिरण्यासाठी.